या त्यांच्या
दिवंगत नेते ॲडव्होकेट न्यायमूर्ती BH Gaikwad साहेबांच्या समग्र जीवनाच्या वाटचालीतील जे विचारधारा अंगीकृत करून इथल्या गोरगरीब कष्टकरी जनतेला न्याय देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि खरं तर BHच्या जाण्याने चळवळीचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. आजच्या या देशातील, राज्यातील, मराठवाड्यातील परिस्थिती जर पाहिली तर आज BH गायकवाडांची आवश्यकता आज आमच्या मनाला वाटते की ते जर असते तर इथल्या कष्टकरी माणसाला न्याय मिळू शकला असता. दुर्दैवानं आज ते हयात नाही, पण त्यांच्या विचारधारेच्या आधारे यापुढील चळवळ गतिशील राहील याच्यावर आम्हाला विश्वास आहे.
एक आंबेडकरी निष्ठावंत या ग्रंथात कोणते अष्टपैलू लोकांसमोर येतील? एक आंबेडकरी निष्ठावंत या पुस्तकातून कोणते अष्टपैलू लोकांसमोर येतील?
त्यांच्यात पहिलं आहे की चळवळीचा विचारधारा स्वीकारल्यानंतर त्यांनी चळवळीत काम करताना आर्थिक स्वार्थ पाहिला नाही, तर सर्व परिसंग त्याग करून आपल्या कष्टाच्या वाटचालीत वकिली करून कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवला आणि तो चालवत असताना आपल्याकडे येणाऱ्या क्लायंटला कधीही त्यांनी त्रास दिला नाही, तर त्याच्या हिताचं संवर्धन करून आपली संसारिक वाटचाल BH Gaikwad साहेबांनी केली. हे त्यांच्या जीवनातलं वैशिष्ट्य आहे, याबद्दल संदेह नाही.
एच गायकवाड म्हणजे माझे वडील, त्यांनी जीवनभर म्हणजे जे काही सामाजिक कार्य केलं आणि त्याची पावती या प्रकाशन सोहळ्याच्या संदर्भामध्ये जे काही म्हणजे आयोजक समिती, त्याच्यानंतर त्यांचे जे काही सहकारी होते, आयुष्यभर त्यांच्यासोबत जे काही राहिले आणि म्हणजे वडिलांचे जे काही ॲडव्होकेट ज्युनियर मंडळी, त्यामध्ये जे आताच बोलले जस्टिस गवई ते मुंबईहून आले. त्याच्यानंतर मग आता प्राध्यापक हिरोडे सर जे MP law कॉलेजचे, आपल्या आंबेडकर कॉलेजचे म्हणजे प्रिन्सिपल आहेत आणि त्यांच्यासोबत जे काही सहकारी होते म्हणजे भारिपमध्ये अगोदर, त्याच्यानंतर वंचित आघाडीमध्ये काम केलेले, पुण्याहून आलेले, त्यांनी सुद्धा मनोगत व्यक्त केलं. आणि ह्या सर्व कार्यक्रम बघून अत्यंत भारावून गेलो. आणि जे काही कार्यक्रमाचे जे प्रकाशन सोहळ्याचे जे आयोजक, त्याच्यामध्ये प्रामुख्याने भीमरावजी बनसोड सर, त्याच्यानंतर आयोजक जे काही शिरसाट सर आहेत, तर बनसोड साहेबांची तब्येत खराब झालेली असल्या कारणाने मग ते शिरसाट साहेबांनी जे आयोजन केलं आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने किशोर मस्केजी आणि वेळोत वेळ काढून सर्व, आता ते अंकुश भालेकर साहेब ते पण आले आणि इथे उपस्थित असलेले सर्व लोकांना, या सर्व आयोजक समितीचा मी अत्यंत म्हणजे ऋणी आहे, आभारी नाही, ऋणी आहे. आणि या प्रकाशन म्हणजे गौरव ग्रंथाच्या निमित्ताने माझ्या वडिलांचे जे काही म्हणजे कार्य, आता त्यांचे जे काही गुण होते जे मला सुद्धा माहित नव्हते, तर ते ह्या प्रकाशन सोहळ्याच्या निमित्ताने मला माहिती झालेले आहेत. आणि संयोजक समितीचा मी अत्यंत ऋणी आहे. आणि माझं तर असं मत आहे, जे काही वडिलांनी जो काही वसा जे कार्य सुरू केलेलं होतं समाजकार्याचं, तर ते मी सुद्धा याच्यानंतर तसंच सुरू ठेवेल. त्याच्यानंतर महत्वाचं असं याच्यामध्ये आहे की माणसाने त्याच्या आयुष्यामध्ये अशा काही गोष्टी करायला पाहिजे की माणसाने मरावे परंतु कीर्तिरूपी उरावे. तर ते वडिलांनी म्हणजे जे काही कार्य केलं आणि आज त्याची पावती म्हणून जो काही गौरव ग्रंथ त्यांच्यावर म्हणजे त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या लोकांनी काढला, तर त्याच्यामधून खूप मोठी प्रेरणा मिळते. मी सुद्धा ती प्रेरणा घेईल आणि समाजातील प्रत्येक व्यक्तीने तशीच प्रेरणा घेऊन त्याचं आयुष्य सत्कार्याला लावलं पाहिजे, अशीच इच्छा मी व्यक्त करेल. आणि संयोजक समितीचं मी अत्यंत आभारी आणि ऋणी आहे आणि आयुष्यभर राहील.
मी ॲडव्होकेट नरेंद्र गायकवाड, ॲडव्होकेट BH गायकवाडांचा सर्वात मोठा चिरंजीव.
ॲडव्होकेट BH Gaikwad यांचा स्मृतिग्रंथ याचं प्रकाशन आज झालेलं आहे आणि त्या स्मृतिग्रंथाच्या प्रकाशनासाठी या समितीने खूप परिश्रम घेतलेत, त्यांचं खूप खूप धन्यवाद आहे. आणि आज प्रकाशन सोहळ्याला बरेच मान्यवर त्यांनी उपस्थिती लावली, त्याबद्दलही त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. आणि एका अर्थाने वडील ॲडव्होकेट BH Gaikwad यांनी आयुष्यभर जे काही समाजकार्य केलं तर त्याची आज पावतीच मिळाली असं माझं मत आहे. आणि हा कार्यक्रम खूप सुंदर पद्धतीने आज पार पडलेला आहे. तर सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.